श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
परभणी इथं संविधानाची केलेली मोडतोड, पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी याला अमानुषपणे मारहाण करून त्याची केलेली हत्या व केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ जत शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला व या घटनेच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी काँग्रेसतर्फे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी देखील मोर्चात सहभागी होत पाठिंबा दिला. यावेळी आरपीआयचे प्रदेश संजय कांबळे, आकाश बनसोडे, सुशील कांबळे, प्रशांत झेंडे, प्रशांत ऐदाळे, वंचितचे संजय कांबळे, डीपीआयचे अविनाश वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, श्रीकांत सोनवणे, मंजुनाथ कांबळे, सुभाष कांबळे, प्राध्यापक हेमंत चौगुले, सुनील क्यातन, चेतन कांबळे, सुमित जगदने, गुंडू ठोकळे, बंडा वाघमारे, काँग्रेसचे बाबासाहेब कोडक, सलीम पाच्छापुरे, निलेश बामणे, गणिमुल्ला मंगसुळी, शिवसेनेचे विजयराजे चव्हाण, परशुराम मोरे, सुनील बागडे, जत तालुक्यातील सर्व आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानपासून मोर्चाला सुरुवात झाली. तो महाराणा प्रताप चौक, गांधी चौक, लोखंडी पूल, छत्रपती शिवाजी महाराज चौक करत मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी निवेदन स्वीकारताना आपल्या मागण्या राज्य शासनाला कळवू असे आश्वासन दिले.
जतमध्ये आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि दोन हजार चौदा पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या महाराष्ट्रात आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं चारशे पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही चारशे पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला होतो. एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा तीन दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडं आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठेतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.